नमस्कार मंडळी, आज आपण एक मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत की ज्यामुळे तुमचे वजन नियंत्रित राहील, तुमची पचनक्रिया सुधरेल आणि स्मरणशक्ती वाढण्यासुद्धा मदत होईल. तसेच त्वचेला खाज सुटणे, जळजळ होणे ह्या देखील समस्या दूर होतील आणि मधुमेहींसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आपण जी रेसिपी करणार आहोत ती महिनाभर टिकणारी आहे, तसेच गुणकारी सुद्धा आहे, तसेच जेवणाची लज्जत देखील वाढवणारी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्याकरिता मी या ठिकाणी एक जोडी छान असा हिरवागार पुदिना घेतलाय. आता हा पुदिना कसा निवडायचा ते तुम्हाला दाखवते. बघा, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. या पुदिन्याचं सर्वात वरचं टोक धरायचं आणि शेंडा खुडून घ्यायचा. नंतर उरलेली पानं विरुद्ध दिशेने ओढून घ्यायची. बघा, अगदी पटकन हे संपूर्ण पान एकाच वेळेला निघून येतात आणि अगदी याच पद्धतीने मी संपूर्ण पुदिना पाच ते दहा मिनिटांमध्ये निवडून घेतला आहे. तर बघा, संपूर्ण पुदिना माझा छान असा निवडून झाला आहे. साधारण एक मोठी वाटी पुदिना भरला असेल. आता हा आपल्याला छान असा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर कोरडा करून घ्यायचा आहे. पुदिना सुकल्यानंतर तो मी एका वाटीमध्ये काढून घेतला आहे. हा माझा एक मोठी वाटी एवढा भरला आहे. त्याच प्रमाणात इतर साहित्य पाहूया.
एक मूठ हिरवीगार छान अशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरचे सेवन देखील उन्हाळ्यामध्ये आवर्जून करावं, कारण ही देखील खूपच थंड असते, त्यामुळे उष्णतेवर फायदेशीर ठरते. अर्धी वाटी सुकं खोबरं जे मी अशा पद्धतीने कापून घेतले आहे. पाव वाटी फुटाण्याचं डाळवं, याला डाळ देखील म्हटलं जातं. चवीनुसार लाल मिरची, याऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, लसणामुळे देखील चटणीला टेस्ट छान येते. आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले आहेत.
आता आपण संपूर्ण साहित्य एक एक करून छान असं खमंग भाजून घेऊयात. तर सर्वात अगोदर थोडंसं तेल आपण कढईमध्ये घालूया. त्यासोबतच शेंगदाणे आणि डाळ्याही मी कढईमध्ये घालते आहे. तेलामुळे या शेंगदाणे आणि डाळी छान असं खमंग भाजले जातील, चटणीलाही टेस्ट छान येईल. आता आपण हे कमी गॅसवर सतत हलवत रंग बदलेपर्यंत किंवा कुरकुरीतपणा येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा, काही वेळानंतर शेंगदाणे छान असे खमंग भाजले गेले आहेत. डाळवांचा रंग देखील बदलला आहे. आता आपण हे थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि सेम कढईमध्ये पुन्हा एकदा भाजून घेऊया हे सुकं खोबरं. तर मी हे सुकं खोबरं अशा पद्धतीने कापून घेतलं होतं. हवं असल्यास तुम्ही किसणीने देखील किसून घेऊ शकता. आता आपल्याला हे देखील छान असं कुरकुरीत होईपर्यंत किंवा सोबतच हलका बदामी रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला खूपच कमी वेळ लागतो, त्यामुळे एकदम कमी गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा, सुकं खोबरंही छान असं भाजून झालं आहे. ते देखील एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेते.
पुन्हा एकदा सेम कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकलंय आणि त्यामध्ये हे भाजून घेऊयात. लाल मिरच्या आणि सोबतच लसूण आता आपल्याला हा देखील चांगला रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घेऊयात. आता हे सुद्धा साहित्य आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. हे देखील एका ताटामध्ये थंड होण्याकरता काढून घेऊया. आपण आता अगोदरची जी कोथिंबीर धुवून ठेवली होती ती कोथिंबीर घालूया. मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली आहे. ही आपल्याला अजिबात तेल न वापरता छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि पुदिना आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे यातील जो ओलावा आहे तो निघून जाईल. यामुळे आपली चटणी देखील महिना काय दोन महिने देखील अजिबात खराब होणार नाही, जसून तशी छान अशी टिकून राहील. बघा, या पद्धतीने कोथिंबीर छान अशी मी भाजून घेतलेली आहे.
आता आपण भाजून घेऊया सेम पद्धतीने पुदिना. पुदिना एकदम छान असा कोरडा करून घेतलेला होता, सुती कपड्याने पुसून घेतलेला होता. यामुळे यामध्ये देखील अजिबात पाणी नाहीये. आता हा देखील आपण छान असा एकदम ड्राय होईपर्यंत, कोरडा होईपर्यंत भाजून घेणार आहोत. जोपर्यंत यातील संपूर्ण मॉइश्चर निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एकदमच कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कारण हे भाजायला थोडा जास्तीचा वेळ लागतो. मंद गॅसवर भाजलं की व्यवस्थित भाजलं देखील जातं. तर बघा, याचा रंग बदलला आहे, थोडासा डार्क आला आहे, म्हणजे पाणी थोडीशी चुरगळल्यासारखी दिसायला लागली आहेत. असे आपल्याला छान असं यांना कोरडेपणा आलेला आहे. आता या वेळेला हे देखील एका ताटामध्ये थंड होण्याकरता काढून घेते.
तर बघा, आपलं साहित्य देखील छान असं थंड झालेलं आहे. ताटामध्ये मी काढून घेतलं होतं. खोबऱ्याला असा कुरकुरीतपणा आला आहे, तर पानं देखील आपली थंड झालेली आहेत. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे संपूर्ण साहित्य जे आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आहे. एवढंच साहित्य जरी आपण या चटणीमध्ये घातलं तरी याची टेस्ट छान येईल, परंतु याची चव आणखीनच वाढण्याकरता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, एक चमचा खडीसाखर. साखरेऐवजी तुम्ही खडीसाखर वापरा, कारण उन्हाळ्यामध्ये ही फायदेशीर ठरते. त्यामुळे चटणीला चव देखील छान येईल. चटणीला थोडा आंबटपणा येण्याकरता यामध्ये आपण अर्धा चमचा लिंबाचा रस घातला आहे. यामुळे पुदिनाचा रंग देखील जास्त वेळ टिकून राहील. आणि आता हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरमध्ये चालू बंद करत किंवा पल्स मोडवर छान असं बारीक करून घेऊया.
तर या ठिकाणी आपली खमंग अशी पुदिनाची चटणी तयार झाली आहे. अशा पद्धतीने मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. अगदी मोकळी, सुटसुटीत, महिनाभर टिकणारी, उन्हाळ्यातील भरपूर साऱ्या आजारावर गुणकारी, फायदेशीर ठरणारी ही चटणी तयार झाली आहे.
ही तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये आवर्जून वाढा, सोबतच दह्यासोबत देखील खाऊ शकता. यामुळे उन्हाळ्यात होणारा मायग्रेनचा त्रास, उष्णतेचा त्रास, पित्ताचा त्रास अवश्य दूर होईल. आपली मुलं देखील उन्हामध्ये फारच खेळतात, त्यामुळे त्यांना उष्णता खूप प्रमाणामध्ये होते. अशा वेळेला ही चटणी त्यांना जर खायला दिली तर नक्कीच फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.